लाल परी आता खऱ्या अर्थाने लाल झाली. ती रागाने नाही, तर डिझेलच्या वाढत्या किमतीच्या झळ्याने. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात धावणारी एसटी आता प्रवाशांच्या खिशाला मोठा स्पीड ब्रेकर देणार आहे. एसटी महामंडळाने तब्बल 14.95% भाडेवाढीची घोषणा केली असून 25 जानेवारीपासून तुमचे तिकीट महागले. जर तुम्ही विचार करत असाल की वाढ किरकोळ आहे, तर थांबा. साध्या लालपरीपासून ते हायफाय शिवनेरीपर्यंत सर्वांचेच दर वाढलेत. 6 किलोमीटरच्या एका टप्प्यासाठी आता तुम्हाला जास्तीचे पैसे मोजावे लागतील. पुणे मुंबई प्रवास करणाऱ्या शिवनेरीच्या प्रवाशांना तर आता थेट 80 रुपयापर्यंत जास्तीचा फटका बसणार आहे. भाडेवाढ का झाली? कारण प्रशासनाचं म्हणणं सोपं आहे. डिझेल महागलंय, टायरचे भाव गगनाला भिडलेत आणि महामंडळाचा तोटा वर्षाला कोट्यावधींच्या घरात जातो. हा तोटा भरून काढण्यासाठी आता प्रवाशांच्या खिशात हात घालण्याशिवाय पर्यायच उरलेला नाही. महत्त्वाची गोष्ट, जरी तिकीट दर वाढले असले तरी महिलांना मिळणारी 50% सवलत आणि ज्येष्ठ नागरिकांना मिळणारी सवलत कायम राहणार आहे. पण मूळ भाडंच वाढल्यामुळे सवलत घेऊनही तिकीट आधीपेक्षा महागच पडणार आहे. ऐन महागाईच्या काळात सरकारने दिलेला हा झटका ग्रामीण महाराष्ट्राला किती पचनी पडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.